विचारांचे व्यासपीठ असलेले News life chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथमतः वंदन करतो. आज या व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे प्रेरणास्थान, आमचा आधारस्तंभ, चंदगड तालुक्याचे भाग्यविधाते, चंदगड तालुक्याच्या हरित क्रांतीचे प्रणेते, तुमचे आमचे चंदगडचे महात्मा ज्योतिराव फुले, पाणी मंत्री, आरोग्यमंत्री, तुमचे आमचे लाडके रोजगार हमी मंत्री, माजी मंत्री भरमू अण्णा पाटील साहेब, ही व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, सगळ्यांची नावं घेता येणार नाही. समोर बसलेल्या माता भगिनी, पत्रकार बंधू, आज आपल्याला खूप मोठा आनंद होतोय, कारण शिवाजी पाटील भाऊंच्या प्रचाराच्या निमित्तानं पहिली गोष्ट असेल की सैनिक कोणत्याही कार्यक्रमात राजकीय भाग घेत नाही. आजी माजी सैनिक मेळावा आपण चंदगडमध्ये घेतला आणि चंदगडमधल्या आजी माजी सैनिक आणि शेतकरी बांधवांनी मोठ्या उत्साहात प्रतिसाद दिला. आज चंदगडपासून जी पदयात्रा काढण्यात आली, रॅली काढण्यात आली, त्यामध्ये सैनिकांचाही मोठ्या प्रमाणात, कार्यकर्त्यांचा आणि सैनिकांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग होता. त्यामुळे आजी माजी सैनिकांच्या सुद्धा टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. आज खरं तर सांगायचं म्हटलं तर महाराष्ट्राच्या इतिहासातला पहिला दिवस असेल की सैनिकांनी चंदगड विधानसभा मतदारसंघातील एका शिवाजीराव पाटलाच्या शेतकऱ्याच्या मुलाचा प्रचार करण्यासाठी आज तुम्ही सगळे आम्ही उभे आहे. आज 1995ला अण्णा विधानसभेसाठी उभे राहिले. अण्णा सुद्धा शेतकरीच, पण अण्णांचा प्रचार करत असताना समविचारी आघाडीची स्थापना झाली आणि समविचारी आघाडीने हे का आवर्जून सांगायचं लागतंय त्याचं कारण मी तुम्हाला नंतर सांगेल. समविचारी आघाडी तयार झाली आणि भरमू अण्णांना आमदार करायचं सामान्य जनतेने ठरवलं आणि भरमू अण्णांना कुठलाही पक्ष नव्हे, 30 वर्ष अपक्ष संघटना चालवली आणि तुम्ही सामान्य जनतेना भरमू अण्णांना आमदार करून विधानसभेत पाठवायचं काम केलं. तीच वेळ आज भाऊंच्यावर आलेली आहे, कारण भरमू अण्णा त्यावेळेस सुद्धा आम्ही आमचे प्रेरणास्थान जे जसं तुम्हाला म्हटलं तर चंदगड तालुक्याचं प्रेरणास्थान म्हणून भरमू अण्णा उभे राहिले आणि त्यावेळेस तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने भरमू अण्णा विधानसभेत पाठवला. विधानसभेत पाठवल्यानंतर ज्यावेळेस सरकार बनवायचं होतं तेव्हा अपक्ष लोकांना मोठी संधी मिळाली आणि भरमू अण्णा पाटील ही मशाल चंदगडची घेऊन बाळासाहेबांच्या मातोश्रीवर गेले. बाळासाहेबांच्या मातोश्रीवर गेल्यानंतर बाळासाहेबांनी त्यांचं स्वागत केलं. फक्त स्वागत गुच्छी देऊन केलं नाही, भरमू अण्णा म्हटले तुम्ही या आणि गच्च मिठी मारली आणि भरमू अण्णा तुम्हाला काय पाहिजे म्हणून सांगितलं बाळासाहेबांनी. शिवसेनेचा हिंदुत्वाचा एक वाघ होता तो, पण अण्णांनी सांगितलं मला तुमचा ना पै ना पैसा मला काही नको आहे. अण्णांच्या शैलीत त्यांनी सांगितलं फक्त मला चंदगड तालुक्याचा विकास करायचा आहे, चंदगड तालुक्याच्या जनतेचा मला विकास करायचा आहे, तो विकास मला तुम्ही द्या, मला बाळासाहेब काय नाही. अण्णांनी जुन्या घरातच अण्णांचं इतके दिवस अण्णांनी काम केलं, सामान्य जनतेला केंद्रबिंदू मानून अण्णांनी भरमू अण्णांनी काम केलं. त्याचाच वसा आणि वारसा घेऊन शिवाजीराव पाटील आज मैदानात उतरलेले आहेत. आज मैदानात उतरत असताना अण्णांच्या पावलावर पाव ठेवून शिवाजीराव पाटील आलेले आहेत. 100 कोटीचा निधी, जसं मागे सह्याद्रीने सांगितलं, शिवाजीराव पाटील कुठलेही आमदार नाहीत, मंत्री नाहीत, ग्रामपंचायत सदस्य सुद्धा नाहीत, तरी सुद्धा इतकी कामं त्यांनी आणली, ही कौतुकाची गोष्ट आहे. फडणवीस साहेब त्यांना शिवाजीरावांना मंत्रालय म्हणतात की फडणवीसाचा हनुमान कोण असेल तर शिवाजीराव पाटील. शिवाजीराव पाटलांचं मंत्रालयामध्ये वजन आहे. फक्त हनुमान असून चालणार नाही, त्याला राम सुद्धा पाहिजे. कारण मागच्या वेळेला जेव्हा लक्ष्मण आजारी पडले, त्याला जखम झाली, तेव्हा हनुमान रामाजवळ होते. रामाने आदेश दिला की बाबा म्हटलं संजीवनी तू या जंगलामध्ये जाऊन आण. पण तिथे गेल्यानंतर हनुमान ताकदीनं गेला, पुन्हा तिथं संजीवनी कोणती आहे ही समजत नव्हती. त्यामुळे हनुमानाने ताकदीनं डोंगरच उचलून रामाजवळ आणला आणि म्हटलं प्रभू राम, ह्याच्यातली संजीवनी कोणती आहे तर घ्या. त्यामुळे आम्हाला जरी भाऊ फडणवीसांचे हनुमान असेल तर भरमूअण्णा सुब्राव पाटलाच्या नावाने chandgad विधानसभामध्ये रामाची भूमिका कोणी बजावत असेल तर भरमूअण्णा सुब्राव पाटील आहेत. आज मला बरंच काही बोलावंसं वाटतंय, व्यासपीठावर 2च मिनिटं मला बोलायची संधी दिली आहे. मग अशी तुम्हाला म्हटलं मी, भरमूअण्णा पाटील जेव्हा मंत्री झाले त्यांना आरोग्यमंत्री मी म्हटलं, का म्हटलं असेल आरोग्यमंत्री? कारण ज्या chandgad विधानसभामध्ये मतदारसंघामध्ये जेवढी आरोग्य केंद्र झाली ती भरमूअण्णांच्या कालावधी झाली. 1995 ते 2000 सालात अण्णा आमदार आणि नामदार झाले. chandgadच्या जंगलात जेव्हा लाल दिवाची गाडी आली ती भरमू अण्णांच्या पायाच्या कृपेनं आली. जर भरमू अण्णांचा जन्म बसरगे गावात आणि chandgad तालुक्यात झाला नसता तर तुमची अवस्था आणि आमची अवस्था काय झाली होती. मी मगाशी म्हटलं भरमू अण्णा पाणी मंत्री आहेत. का पाणी मंत्री आहेत म्हटले? ज्या वेळेस लघु पाटबंधारे छोटे आणि मोठे उद्योग प्रकल्प झाले ते भरमू अण्णांच्या कालावधीत झाले. ही धरणं झाली, आपल्याला ऊस सुद्धा खायला नव्हता. माझ्या सगळ्या मलतवाडी गावात सुद्धा आम्हाला ऊस बघायला नव्हता. ते माळेवाडीचे मरवळकर सावकार आहेत, त्यांच्या घाण्यामध्ये जाऊन आम्ही जिकटं करून आणायचो आणि ऊस चिल्लाची खोळंकी करून सावकाराला कळायच्या अगोदर 2 खंडक्या त्याच्यात घालून आणायचो. म्हणजे आम्हाला ऊसाची खंडकी सुद्धा बघायला मिळत नव्हती. chandgad तालुक्याच्या हरित क्रांतीचे प्रणेते भरमू अण्णांना म्हटलं का असेल, हिरवीजार झाडे आणि ऊसाचे मळे फुलतात ते भरमूअण्णा सुब्राव पाटलाच्या पासून मिळतात. हे आपल्याला विसरून चालणार नाही. भरमूअण्णा दुग्ध विकास मंत्री म्हटलं, 350 chandgad तालुक्यामध्ये डेऱ्या काढल्या, वाड्या वस्तीवर दळणवळणाचं साधन केलं, हे भरमूअण्णा पाटलांनी केलेलं आहे. आपल्याकडे शेतकरी आत्महत्या का करत नाहीत? विदर्भात वेगळी परिस्थिती आहे, कोल्हापूरमध्ये chandgad तालुक्यात वेगळी परिस्थिती का रे बाबांनो आहे? अण्णांनी ज्या डेऱ्या काढल्या, डेऱ्या काढल्यामुळे म्हशी आल्या, गायी आल्या, आठवड्याच्या आठवड्याला बिल आलं, शेतकरी सदन झाला. म्हणून त्यांना मी म्हटलं, हे तुम्हाला उदाहरण का द्यावं लागतं? दुग्ध विकास मंत्री सुद्धा अण्णांनी म्हणून काम केलं आहे. हरित क्रांतीचे प्रणेते अण्णा आहेत. आज या व्यासपीठावर उपस्थित असताना परवा अण्णा तिथं गडहिंग्लजला पाऊस पडला, इतका मोठा पाऊस पडला, निसर्ग सुद्धा किती पवित्र आहे बघा पत्रकार बंधूंनो. त्या निसर्गाला वाटलं मागच्या वेळेला शिवाजीराव भाऊंची टाकी भरायची थोडी शिल्लक राहिली, ह्या वेळेला निसर्गानं पाऊस पडला आणि शिवाजीराव भाऊंची पाण्याची टाकी फुल भरलेली आहे. परंतु मताच्या रूपांतरात तुम्ही आम्ही सामान्य माणसाने शेवटच्या मतदारापर्यंत, शेवटच्या 20 तारखेपर्यंत जागे राहून, रात्र वैरायची आहे, 20 तारखेपर्यंत ती टाकी मतांच्या स्वरूपात आपण भरून शिवाजीरावांना आमदार करूया, हे तुम्हाला अभिवचन देतो. इथे जमलेले सर्व कार्यकर्ते, आजी माजी सैनिक असतील, सर्व संघटना असतील आणि समोरचे पत्रकार बंधू असतील, ही मेसेज सगळ्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. अण्णांनी रणशिंग फुटलंय की माझं स्वप्न राहिलेलं आहे. अण्णांच्या विजनमधला chandgad तालुका अण्णांचा 11 मतांनी पराभव झाला, अण्णांच्या जिवारी लागला. 30 वर्ष झाली आमच्या अंगावर गुलालच पडला नाही अण्णा. 30 वर्ष झाले आम्ही आतुरतेने पाठ पाहतोय, 30 वर्ष. आणि 30 वर्षांना हीच वेळ आलेली आहे. परमान्ना सुब्रा पाटला सगळा 88 वर्षाचा तरुण योद्धा म्हणतो, शिवाजीराव परवाशी सांगितले, शिवाजीराव तुम मत डरो, मैं हूं ना, मैं हूं ना म्हटले का तुम्ही घाबरायचं नाही शिवाजीराव. भरमू अण्णा सुब्राव पाटील आणि समोरची जनता आम जनतेने निवडणूक घेतलेली आहे. भरमू अण्णांनी मशाल पेटवली आहे. आज करत असताना अण्णा सखा, मी अण्णांना दैवत म्हणतो, प्रेरणास्थान, आधारस्तंभ, जेवढ्या डिग्र्या लावाल तेवढ्या कमी आहे ना. अण्णांच्याच भाषेत सांगतो, हे लक्षात घ्या. पण मला आवर्जून सांगावं लागेल, अण्णासारखा नेता होणं खूप कठीण काम आहे. एकच दोनच गोष्टी सांगणार आहे पत्रकार बंधूंनो. एका जंगलाला आग लागलेली असते. आग लागलेली असताना एक चिमणी, छोटीशी की चिमणी दुसऱ्या जंगलात खाद्याच्या यानं भ्रमंतीला गेलेली असते. आणि ती जेव्हा परत येते, तेव्हा बघते की जंगलाला आग लागलेली आहे. मित्र, परिवार, प्राणी सैरा वैरा पळत असतात, चिमणीला राहत नाही. आणि एक डोम कावळा त्या ठिकीवर बसून हसत राहतोय. असे डोम कावळे तालुक्यात आहेत. मग तो हसत असतोय, मग त्याला राहत नाही, तो चिमणीला म्हणतोय. मग चिमणी हे बघवत नाही म्हणून एकाच्या डबक्यातलं पाणी घेऊन त्या चुचीनं आपल्या त्या जंगलाची आग विझवत राहते. त्या कावळा म्हणतो, चिवताई तुझ्या ह्या चुचीतनं ती काय जंगलाची आग काय विझणार नाही. त्याला चिमणी मार्मिक उदाहरण देते. कावळे दादा म्हणते, मला माहिती आहे माझ्या चिमणीच्या चुचीतून काय ही आग विझणार नाही, परंतु या ज्या वेळेला एक शाणा माणूस या जंगलाचे इतिहास लिहील त्यावेळी लागलेली आग बघणाऱ्यात माझं नाव नसेल, लागलेली आग लावणाऱ्यामध्ये माझं नाव नसेल, तर लागलेली आग विझवणाऱ्याच्या यादीत माझं पहिल्यांदा नाव असेल, असं ती चिमणी त्याला मार्मिक देते. तसं भरमूअण्णांनी जसा पाठिंबा दिला आणि भरमूअण्णांनी सांगितलं, शिवाजीराव, भरमू अण्णा जर उभे राहिला तर लोकांचे लोंढे लागतील, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आज हेच लोंढे भारतीय जनता पार्टीचे युवक असतील, सैनिक असतील, शेतकरी असेल, महिला असतील, बचत गट असतील, सगळ्यांचा भरभरून भरभरून पाठिंबा आहे. ज्या वेळेला शिवाजीराव भाऊ 20 तारखेला मतदान झाल्यानंतर 23 तारखेला निकाल जाईल, तेव्हा भरमू अण्णा सुबराव पाटील हे नाव आणि सामान्य जन चंदगडकरांचं नाव सुवर्ण अक्षरात इतिहासात पत्रकार लिहिल्याशिवाय राहणार नाहीत, एवढा तुम्हाला ग्वाही देतो आणि बोलायची मला संधी दिली संयोजकांनी, संयोजकांचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.